VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
नेत्या सुषमाताई अंधारे आज आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. सुषमाताई, मला सर्वात आधी मला एक सांगा की संकेत बावनकुळेचं नाव FIR मध्ये का येत नसावं? कोणाचा राजकीय दबाव आहे?
काय येत नसावं म्हणजे काही येड लागले होय?
FIR मध्ये नाव आलं नाही अजून.
अहो, ते बावनकुळे साहेबाचं पोरग आहे, ते काय तुमच्या आमच्यासारखं कुणी साधी सफाई कर्मचाऱ्याचं लेकरू आहे का? तो ग्रेट chandrashekhar_bawankule साहेबांचं लेकरू आहे ते, असं कसं बोलताय?
काय राज्यामध्ये लाडका मुलगा अशी योजना आता अस्तित्वात येणार आहे का की आली आहे?
लाडकी ऑडी योजना पण आणली आहे त्यांनी.
अच्छा, लाडकी ऑडी योजना पण आली आहे का? बरं बरं, मला एक प्रश्न असा अजून विचारायचा आहे की विकास ठाकरे जे काँग्रेसचे आमदार आहेत यांनी एक प्रकारे समर्थन केलेलं आहे. राजकारणी लोकांनी आता याच्यातून धडा शिकायची गरज आहे, त्यांच्या मुलाला संस्कार द्यायची गरज आहे. आता संस्कार वर्ग काँग्रेसचे आमदार सुरू करणार आहेत का?
नाही, याच्यावर मला असं वाटतंय की महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही स्टँड घेतो तर त्यावेळेला यावर बोलणं, टिप्पणी करणं चुकीचं असेल, परंतु
ते तर म्हणतात मी नागपुरात राहतो, तुम्ही तिकडे राहता, तुम्हाला काहीच माहिती.
अगदी म्हणूनच त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी नागपूरमध्ये आले आता आणि नागपूरमध्ये येऊन बोलते की ते म्हणाले की तिकडून कशाला बोलतो, मी इकडे येऊन बोलते. राहिला प्रश्न विकास ठाकरेंनी काय बोललोय आणि काय स्टँड घेतलाय, यावर माझ्याही पेक्षा मला वाटतं नाना पटोले साहेबांनी त्यांना बोलावं, वडेट्टीवारजींनी बोलावं आणि दोघांनी काय ते ठाकरे.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
संकेत बावनकुळेचं नाव घ्या FIR मध्ये, खरंच निरपेक्ष तुम्हाला तपास करायचा असेल घेतलं पाहिजे.
या प्रकरणामध्ये संकेत बावनकुळे याच्यावर अद्यापही FIR झालेला नाही. नेमकं संकेत बावनकुळेंना कोण वाचवत आहे? सीताबर्डी पोलीस वाचवत आहे, नागपूरचं पोलीस आयुक्त कार्यालय वाचवते आहे की गृह खातं वाचवते आहे की भारतीय जनता पक्षाचे मोठे मोठे नेते या प्रकरणामध्ये आहे? याचा शोध घेण्यासाठी सुषमाताई अंधारे आज नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनला आलेले आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट सीताबर्डी पोलीस स्टेशनच्या समोर.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.